बाळाला खूप त्रास झाला. 4-5 दिवस सुधीतच नव्हतं ते. पांडुरंगाने आपल्याला यश दिलं. डॉक्टरांनी ते समजा सहकार्य केलं, खरे आभारी आहे त्यांचा. भरपूर व्यवस्थित सेवा आहे. समजा जेव्हा टायमाला तेव्हा सेवा उपलब्ध आहे.
ह्याच पेशंटला 2-3 हॉस्पिटल फिरले होते, परंतु सगळ्यांनी त्यांना पुण्यासाठीच रेफर केलं होतं की व्हेंटिलेटर लागू शकतं या लिव्हर ट्रान्सप्लांट करावं लागू शकतं. आमच्याकडे एक 10 वर्षाची मुलगी आली. 7-8 दिवसापासून ताप येत होता, 4-5 दिवसापासून उलट्या, वारंवार उलट्या, इवन पाणी पण नव्हतं पचत, पोट दुखत होतं आणि 2-3 दिवसापूर्वी कावळी पण दिसत होते 2-3 दिवसापासून.
बाळाला आहे ना डेंग्यू, कावीळ आणि लिव्हरवर सुज आली, थोडं इन्फेक्शन बी झालं होतं बरं. त्यांच्याकडं आम्ही लघवी रक्त रिपोर्ट चेक केलं होतं ना लघवी, ते कावीळ म्हणले होते, डेंग्यू म्हणले नव्हते आम्हाला. मग मी म्हणलं इकडं चला म्हणे, मी असं नाव ऐकून होतं हॉस्पिटलचं.
तर पेशंट आलं त्यावेळी आपण पाहिलं आणि रिपोर्ट्स केले असता की लक्षात आलं की बाळाचं लिव्हर फेल होतं. म्हणजे रक्त गोठण्याची प्रक्रिया जी नॉर्मल टेस्ट लेस दॅन 1 असते ती ऑलमोस्ट 3 होती. लिव्हरचे जे फंक्शन टेस्ट असतात त्या 50पर्यंत नॉर्मल असतात, SGOT PT that was around 4000 5000. तर यामध्ये बेसिक हे झालेलं होतं की लिव्हर फेल झाल्यामुळे, लिव्हरचं फंक्शन बंद पडल्यामुळे मेंदूवरती सूज आलेली होती. कारण टॉक्झिक पदार्थ वगैरे शरीरात जास्त प्रमाणात तयार होतात आणि त्याच्यामुळे मेंदूला सूज येते. त्याच्यामुळे बाळाला झटके येतात किंवा बाळ बरळतं किंवा कोमॅटोज असतं.
बाळाला खूप त्रास झाला. 4-5 दिवस सुधीतच नव्हतं ते आणि 2 दिवस तर ट्रीटमेंट करून नाही दिली, म्हणजे आरडत होतं, बरडत होतं ज्यादा.
तर आल्यानंतर एक साधारण 3 ते 4 दिवस ती बेशुद्धच होती पूर्णपणे. परंतु आपण ट्रीटमेंट चालू केल्यानंतर हळूहळू तिच्यामध्ये लिव्हर फंक्शन टेस्टमध्ये किंवा त्याच्या रिपोर्ट्समध्ये सुधारणा दिसून आली आणि एक साधारण 5-6 दिवसांनी ती कॉन्शियस झाली आणि हळूहळू तिचे रिपोर्ट्स पण नॉर्मल नॉर्मल येत गेले.
मग आता बरं वाटतं आता बाळाला एकदम खूप. हा, आता आज जेवण तोंडाने मागितलं बाळाने. 100%, 150% म्हणलं तरी चालेल, 100पेक्षा फुल एकदम व्यवस्थित ट्रीटमेंट दिली डॉक्टरांनी. डॉक्टरचं समजा जेवढे डॉक्टर स्टाफ असेल त्याचा आभार मानतो.
आणि नंतर ती नॉर्मल सगळे रिपोर्ट वगैरे कॉन्शियस ओरिएंटेड म्हणजे व्यवस्थित बोलत वगैरे होती, उलट्या थांबल्या होत्या, पोट दुखणं थांबलं होतं, ताप गेला होता आणि ती व्यवस्थित डिस्चार्ज झाली. ह्याच पेशंटला 2-3 हॉस्पिटल फिरले होते, परंतु सगळ्यांनी त्यांना पुण्यासाठीच रेफर केलं होतं की व्हेंटिलेटर लागू शकतं या लिव्हर ट्रान्सप्लांट करावं लागू शकतं. पण तसं काही न करता कॉन्झर्वेटिव्ह मॅनेजमेंटमध्ये ती व्यवस्थित आऊट आली. धन्यवाद.
पांडुरंगाने आपल्याला यश दिलं, डॉक्टरांनी ते समजा सहकार्य केलं, खरे आभारी आहे त्यांचा. भरपूर व्यवस्थित सेवा आहे. समजा जेव्हा टायमाला तेव्हा सेवा उपलब्ध आहे. नुसतं हाक जरी मारले तरी ते बिचारे तिथे येते.